नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र आहे त्यांच्यासाठी हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता मोदी सरकारमुळे पंधरा नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता पंधरा नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारमुळे प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण पंधरा नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना मोदी सरकारमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड प्रमाणात का वाढताना दिसणार आहे आणि या वाढीमध्ये अखेर पंधरा नोव्हेंबर नंतर मोदी सरकारमुळे हा सोयाबीनचा बाजारभाव नक्की कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा हेच प्रश्न सतावत असतील व आपल्या सर्वांना सुद्धा जर याच प्रश्नाचे अचूक उत्तरे जाणून घ्यायचे असतील तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर आपण सर्वांनी शेअर करायला हवं. आणि त्याचबरोबर आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा नोव्हेंबर नंतर सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. पण पंधरा नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मोदी सरकारच्या असणाऱ्या एका निर्णयामुळे सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. मग मोदी सरकारचा असा कोणता निर्णय आहे की ज्यामुळे पंधरा नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी? आणि या तेजीमागचं कारण बघत असताना ही जी तेजी आहे तर ही तेजी पंधरा नोव्हेंबर नंतर सोयाबीनच्या बाजारभावाला कुठून कुठपर्यंत घेऊन जाऊ शकते? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, थेट आपल्याला सांगतो की मोदी सरकारचा महानिर्णय काय आहे. तर मध्य प्रदेश वगळता मोदी सरकारने इतर सोयाबीन उत्पादक जे राज्य आहेत, ज्यामध्ये क्रमांक एकला महाराष्ट्र, क्रमांक दोनला राजस्थान, त्यानंतर तेलंगणा, कर्नाटक, गुजरात व त्याचबरोबर आपण बघितलं तर उत्तर प्रदेश.
या सर्व राज्यांमध्ये आता हमी भावावर सोयाबीन खरेदीची परवानगी दिली आहे आणि त्याच्यासाठी फंड अलॉट केला आहे, म्हणजे पैसासुद्धा उपलब्ध करून दिला आहे. याच्यामुळे आपण जर बघितलं तर पंधरा नोव्हेंबर नंतर आपल्याला या राज्यांमध्ये पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल या दराने आपल्याला हमी भावावर सोयाबीनची खरेदी प्रचंड प्रमाणात होताना दिसेल. आता या खरेदीचा परिणाम कशा पद्धतीने होणार तुम्हाला समजावून सांगतो. मोदी सरकारने फंड अलॉट केल्यामुळे आता पंधरा नोव्हेंबरपासून प्रचंड प्रमाणात आपल्याला सोयाबीनची खरेदी या राज्यात सुरू होताना दिसेल आणि याच्यामुळं काय होईल की बाजारामध्ये व्यापारी, ऑइल मिल आणि सरकार यांच्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी कॉम्पिटिशन वाढणार आहे आणि याच्यामुळं काय होणार आहे, मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे आणि ज्या ज्या कास्तकार बांधवांनी रजिस्ट्रेशन केलं आहे ते मग आणखीन एक दोन महिना थांबू सुद्धा शकतात. म्हणजे एक तर बाजारामध्ये मोदी सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीनची आवक कमी होईल. जे सोयाबीन बाजारात येईल ते खरेदी करण्यासाठी व्यापारी, ऑइल मिल आणि सरकार यांच्या स्पर्धा राहील आणि या स्पर्धेमुळं आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात पंधरा नोव्हेंबर नंतर प्रचंड तेजी येताना दिसणार आहे. आता या तेजीत मग सोयाबीनचा बाजारभाव हा किती वाढू शकतो, तर लक्षात घ्या, या तेजीत सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला पंधरा नोव्हेंबर नंतर साडेचार हजार पार जाताना दिसू शकतो. आणि अशा परिस्थितीमध्ये मग ज्या कास्तकार बांधवांना पैशांची खूप गरज आहे, जे इच्छा असून सुद्धा सरकारला सोयाबीन विक्री करू शकत नाहीत कारण ते दोन तीन महिने थांबू शकत नाहीत, तर अशा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना एकच सल्ला आहे की आपण सर्वांनी पंधरा नोव्हेंबर नंतरची वाट बघावी आणि त्याच्यानंतर बाजारभाव साडेचार हजाराच्या आसपास आला तर तिथं सोयाबीनची विक्री करावी, ज्यामुळे होईल आपला इथं खूप खूप फायदा. तर हा होता मित्रांनो व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की मोदी सरकारने एक ऐतिहासिक महानिर्णय घेतला, ज्यामुळे पंधरा नोव्हेंबर नंतर मोदी सरकारमुळे सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर पाठवत चला. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा दर हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.